नमस्कार मंडळी, मी Divya Walawadkar. आपल्या जीवनाच्या प्रवासात आपल्याला अनेक वाटा मिळतात, अनेक प्रश्न पडतात. या प्रवासात जर कुणी योग्य मार्गदर्शक, योग्य दिशा देणारा भेटला तर प्रवास केवळ सोपाच नाही तर सुंदर आणि अर्थपूर्ण बनतो. याच मार्गदर्शकाला आपली संस्कृती गुरु या नावाने ओळखते. तर गुरु या शब्दाचा अर्थच आहे जो अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. पण गुरुचं महत्त्व नेमकं किती आहे, त्यांचं आपल्या जीवनात स्थान काय, या सर्व प्रश्नांचं उत्तर एका दिव्य श्लोकात दडलेलं आहे, जो कोट्यावधी भारतीयांच्या मनात आणि ओठांवर वसलेला आहे. तर हा श्लोक Skanda Purana तील Guru Gita या भागातून घेतला आहे, ज्यात भगवान शिव स्वतः देवी Parvati ला गुरुतत्वाचं महत्त्व समजावून सांगतात. तर चला आज या महामंत्राच्या सागरात खोलवर जाऊया आणि त्याचा खरा sakhola arth समजून घेऊया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर हा श्लोक केवळ एक स्तुती नाही, तर हे गुरुतत्वाचं एक तात्विक विश्लेषण आहे. चला यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊ. गुरुर्ब्रह्मा म्हणजे गुरु हे ब्रह्मदेव आहेत. याचा अर्थ असा नाही की गुरुला ब्रह्मदेवासारखे चार मुख असतात. याचा खरा अर्थ त्यांच्या कार्याशी जोडलेला आहे. ब्रह्मदेवांचं कार्य आहे निर्मिती करणे. त्याचप्रमाणे एक सद्गुरू आपल्या शिष्याच्या जीवनात ज्ञानाची, संस्कारांची आणि मूल्यांची निर्मिती करतात. ते शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढून त्याला एक नवीन वैचारिक जन्म देतात. म्हणून या निर्मितीच्या कार्यामुळे गुरु हे Brahma आहेत. गुरुर्विष्णुः, गुरु हे Vishnu आहेत. तर भगवान Vishnu चे कार्य आहे पालन पोषण करणे, संरक्षण करणे. गुरु केवळ ज्ञान देऊन थांबत नाहीत, तर त्यांनी दिलेल्या ज्ञानाचे ते स्वतः पालन करतात. शिष्याच्या मनात शंका, संशय किंवा अडचणी आल्या तर गुरु त्याचे रक्षण करतात, त्याला योग्य मार्गावर टिकवून ठेवतात, शिष्याच्या आध्यात्मिक प्रगतीचे पोषण करतात. म्हणून पालनाच्या या कार्यामुळे गुरु हे Vishnu आहेत. गुरुर्देवो महेश्वरः, गुरु हे महादेव शिव आहेत. तर भगवान शिवांचे कार्य आहे संहार करणे, परिवर्तन करणे. इथे संहार नकारात्मक अर्थाने नाही, तर गुरु शिष्याच्या आत असलेल्या अज्ञानाचा, अहंकाराचा, वाईट विचारांचा आणि दोषांचा संहार करतात. हा संहार शिष्याच्या परिवर्तनासाठी, त्याच्या शुद्धीकरणासाठी आवश्यक असतो. शिष्यामधील मीपणाचा नाश करून त्याला आत्मतत्वाशी जोडतात. म्हणून या विनाशकारी पण कल्याणकारी कार्यामुळे गुरु हे महेश्वर आहेत. आणि आता या श्लोकाचा कळस, गुरु साक्षात परब्रह्म. गुरु हे साक्षात परब्रह्म आहेत.
तर पहिल्या तीन चरणांमध्ये गुरूंची तुलना देवतांशी केली आहे, पण इथे गुरुला त्या देवतांच्याही पलीकडे साक्षात परब्रह्म म्हटले आहे. परब्रह्म म्हणजे ते अंतिम सत्य, ती सर्वोच्च चेतना जी निराकार निर्गुण आहे, ती आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. साक्षात म्हणजे डोळ्यांसमोर असलेले प्रत्यक्ष. तर गुरु हे त्या निराकार परब्रह्माचे साकार आणि प्रत्यक्ष रूप आहेत. ज्याप्रमाणे विजेला आपण पाहू शकत नाही, पण दिव्याच्या रूपात तिचा प्रकाश अनुभवू शकतो, त्याचप्रमाणे परब्रह्माला आपण गुरूंच्या रूपात अनुभवू शकतो. गुरु हे जीव आणि Brahma च्या मधला पूल आहेत. तस्मै श्री गुरवे नमः अशा श्री गुरूंना मी नमन करते. तस्मै म्हणजे त्यांना, श्री हे आदरार्थी विशेषण आहे आणि नमः हा केवळ नमस्कार नाही, तर नमःचा अर्थ आहे न मम, अर्थात हे माझे नाही. इथे शिष्य आपला अहंकार, आपलं मीपण गुरुचरणी समर्पित करतो. तर हा केवळ शरीराने केलेला नमस्कारच नाही, तर अहंकाराचा त्याग करून केलेलं संपूर्ण समर्पण आहे. तर हा श्लोक आपल्याला केवळ गुरुची स्तुती करायला शिकवत नाही, तर गुरूंकडे कसे पाहावे ही दिव्य दृष्टीही देतो. गुरु हे केवळ एक व्यक्ती नसून ते एक तत्व आहे, एक ऊर्जा आहे जी आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देते. मग ते गुरु कोणीही असू शकतात, आपले आई वडील, आपले शिक्षक, एखादे पुस्तक किंवा आयुष्यात आलेला एखादा कठीण प्रसंग जो आपल्याला काहीतरी शिकवून जातो. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञान आणि दिशा मिळते ते सर्व आपले गुरुच आहेत. चला आपल्या जीवनातील त्या सर्व गुरूंना आठवून या दिव्य मंत्राने त्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करूया. तर तुमच्या जीवनातील गुरूंचे स्मरण करून हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा आणि माझा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.